दररोज वीस ते तीस लिटर दूध देणाऱ्या म्हशीच्या मुर्हा जातीबद्दल तुम्हाला माहीत आहे का? सांगते. या म्हशीचं दूध गाईच्या दुधापेक्षा अधिक घट्ट असतं, त्यामुळे बाजारात चांगला भाव मिळतो. मुर्हा म्हशीच्या डोक्यावर, शेपटीवर आणि पायावर सोनेरी रंगाचे केस असतात, यामुळे ती लक्षवेधी दिसते. तिचा गर्भधारण कालावधी साधारण तीनशे दहा दिवसांचा असतो आणि याची नीट काळजी घेतल्यास तुम्हाला दररोज वीस ते तीस लिटर दूध मिळू शकतं. किती जबरदस्त आहे ना? आता बाजारभावाबद्दल बोलूया. मुर्हा म्हशीच्या दुधाला बाजारात चांगला दर मिळतो, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक फायदेशीर निवड ठरू शकते. ही म्हैस साधारणतः पन्नास हजारांपासून दोन लाख रुपयांपर्यंत विकली जाते. त्यामुळे तुम्ही जर दूध उत्पादनात अधिक नफा कमवू इच्छित असाल तर मुर्हा म्हशीची निवड करा. तुम्हाला मुर्हा म्हशीच्या पालनाबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. तुम्हाला कोणत्याही एजंट विना जनावरांची खरेदी विक्री करायची असेल तर गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी मोबाईल ॲप डाउनलोड करा, कारण इथं शेतीशी निगडीत अनेक सेवा मोफत पुरवल्या जातात.